जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, शेतकऱ्यांचे नेते, सर्वसामान्यांच्या हाकेला धावणारे, युवकांचा बुलंद आवाज, खानापूर ATPADI मतदार जनतेचा श्वास असणारे माननीय श्री सुहास भैया बाबर यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता.
शुभेच्छुक रेवणगाव ग्रामपंचायत रेवणगाव, माननीय श्री गणेश उर्फ सचिन शिवाजी मुळीक सरपंच, सर्व सदस्य व ग्रामस्थ रेवणगाव, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.